Hi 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 everyone, hello. मी तेजस राऊत. मी इथे एका रोमॅन्टिक डिनर डेटवर आलो आहे. गेल्याच महिन्यात मला सोशल नेटवर्किंग साईटवर एक मुलगी भेटली. आमचं तिथे बोलणं सुरू झालं आणि तिथेच मी तिच्या प्रेमात पडलो. आज फर्स्ट टाइम ती मला समोरासमोर भेटायला येते सर. मी खूप एक्सायटेड आहे आणि आणि आज मी तिला ही अंगठी देऊन प्रपोज करणार आहे. येईलच ती इतक्यात.
Tejas,
हे हाय, Please please ये ना, ये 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 ये.
hi. Hi hi, wow, nice.
hi.
You तुला पोट आहे?
आ? अगं, म्हणजे
नाही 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 म्हणजे नाही, ओके, असं जनरल विचारलं मी. ओ तुला पोट आहे का?
अगं सगळ्यांनाच असतो ना पोट, हे काय तुला पण आहे. आणि ह्याचसाठी येतेस ना तू पुण्यावरून स्किट करायला.
Anyway anyway hi hi, कसा आहेस?
मी मस्त.
फायनली आपण भेटलो ना.
Yes yes, finally finally. मी बरं आहे, तू कशी आहेस?
मी छान आहे. ते पोट बाहेर सोड, उगीच कशाला श्वास रोखून थांबलायस. It's okay, तुला त्रास होईल नंतर. सोड सोड, बाहेर सोड.
नाही अगं नॉर्मल आहे मी, नॉर्मल उभा आहे. कुठे हे आता दिवाळी येऊन गेली ना मध्ये, म्हणून ते जरासं बाहेर आलंय फक्त.
It's okay, it's okay.
ते जाणार, मी करेन आता. तू बस ना, तेवढंच लपेल ते.
काय?
बसून बोलू, बसून बोलू म्हटलं.
Yes, of course.
हा
छान आहे हॉटेल, मस्त.
हा
नाही नाही, असं डायरेक्ट पाणी नसतं प्यायचं.
हा
ॲक्च्युली त्याच्यामध्ये आधी ड्रॉप्स घालायचे असतात. Just a second.
Drops?
हे ड्रॉप्स टाकायचे असतात त्याच्यामध्ये. ॲक्च्युली थर्टी फाईव्ह ड्रॉप्स आधी पाण्यात टाकायचे आणि मग त्याच्यानंतर पाणी प्यायचं असतं. It's actually very good for your diet. त्याच्याने पोट कमी होतं.
अगं पण
पी ना, पी पी. It's nice ना?
मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे.
I know I know I know, of course.
आपण खायला मागूया का काहीतरी? हा एक मिनिट. हा ए waiter, yeah waiter please, excuse me. Yes yeah.
Yes sir, waiter Bane at your service sir.
बने, आज इतकं नम्रपणे बोलतोयस तू.
काय मी कॅरेक्टर प्रमाणे अभिनय करतो. कुठलंही कॅरेक्टर द्या, कपाळाला आट्या पडून <laughs> असा अभिनय मी नाही करत. मी तेजस राऊत नाहीये. ऑर्डर बोल.
एक्सक्यूज मी, तुमची स्पेशालिटी काय आहे?
सटल पंचेस आणि टायमिंग.
झालं, खाल्लीस माती? अरे इथली स्पेशालिटी विचारते ती.
दर्जेदार विनोद.
अरे येडायस काय? अरे या हॉटेलची हॉटेलची स्पेशालिटी.
हा,
अच्छा सर आहे ना, चीज बर्स्ट पिझ्झा आहे, हा, आणि बर्गर आहे, पास्ता आहे, अशा खूप गोष्टी आहेत आमच्या सर.
वाव, क्या बात.
प्लीज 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 तुम्ही तुम्ही या या सगळ्या गोष्टींची नावं घेऊ नका प्लीज, मला कसं तरी होत आहे.
का म्हणजे?
नाही, मला त्रास होतोय सगळं ऐकून. ॲक्च्युली मी डाएटवर आहे आणि मी हे असं सगळं जंक फूड नाही खात. मी खूप हेल्दी खाते आणि मी हेल्दी जगते.
राईट राईट, नो प्रॉब्लेम. पण एखाद दिवस खायला काय प्रॉब्लेम आहे ना?
नाही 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 नाही, असं एक एक दिवस करूनच मग पोटं सुटतात मग.
ए
न- नको.
पोट सुटलं नाहीये माझं अजिबात, पोट सुटलेलं नाहीये अजूनपर्यंत. सुटणं म्हणजे हे प्रसाद दादा, विनायक, हे सुटलेलं, माझं सुटलं नाहीये.
नाही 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 तू असं पर्सनली घेतोयस एकदम, एवढं काही कॉन्शियस होऊ नकोस लगेच.
नाही नाही, कॉन्शियस.
मी जनरल बोलले असं एक. मी आता look at him, he so fit.
Thank you madam. काय मॅडम, मी इथे फक्त नावं सांगतो, इथलं कधीच खात नाही.
ओ नाही, तसंच पाहिजे.
भाकरी चपाती मस्त. मग
हल्ली जगामध्ये कोणी हेल्थकडे लक्षच देत नाही, तुम्हाला सांगते.
बरोबर मॅडम.
मग सिरियसली, आपलं शरीर हे एक मंदिर आहे, you know.
नाही नाही मॅडम, आपला छोटासा देवारा आहे, मंदिर बिंदिर आपल्याला स्कोपच नाही ना मॅडम, छोटा देवारा.
खरंच खरंच.
ऐक ना, आमच्यात तू थोडं कमी बोलावंस असं मला वाटतंय.
मग पंचेस कोण काढणार? पंचेस कोण काढणार बोल
ए Priya, you are saying something.
Yeah yeah I was saying की या मंदिराची आपण नासधूस करतो अक्षरशः.
Yeah yeah yeah
मॅडम? आज तुम्ही आमच्या हॉटेलमध्ये पिझ्झा बर्गर सगळं खाऊन बघा, नाही तुमच्या मंदिराची घंटी वाजली ना मॅडम, नाव बदलेल.
तुम्ही प्लीज प्लीज तुम्ही सगळी नावं नका घेऊ, मला अनइझी होत आहे प्लीज.
क्या बात. मी मी बोलतो तिच्याशी.
Oh God, oh God. Okay, relax relax. Hotel असो वा ढाबा, पिऊचा स्वतःवर ताबा. हॉटेल असो वा ढाबा, पिऊचा स्वतःवर ताबा. जंक फूड नको रे बाबा. ओके
हे काय होतं हे Priya?
हे हा माझा डाएट मंत्र आहे.
हा हा हा
मी डाएट करते ना, तर म- अशा सगळ्या गोष्टी समोर आल्या ना, असं चीज वगैरे, की मग मला असं असं अनइझी होतं.
हा
मग मग काय करायचं? मग मी या मंत्र म्हणते आणि मग कंट्रोल होतं मला सगळं.
अच्छा,
हो.
सर अभिनंदन, तुमचा लागलाय धाबा.
काय काय हा
काय
अरे
काय?
काय बोलला त्याने?
केव्हापासून मी इथे उभा, लवकर ऑर्डर द्या बाबा.
देतो देतो, ऑर्डर देतो. एक काम कर ना, तू एक चीज बस्ट पिझ्झा नको, चीज बस्ट पिझ्झा नको आणू, चीज बस्ट पिझ्झा नको आहे, कट कर कट कर.
हॉटेल असो वा ढाबा.
हा, मी सांगतो तुला, एक मिनिट. हा Priya, एक काम कर ना, तूच सांग काय हवंय, म्हणजे तुलाही चालेल मलाही चालेल असं काहीतरी तूच मागव. Yes.
How of you.
How of म्हणजे
मी स्वीट म्हणतही नाही.
एक काम करा, वन कॅप्सिकम सॅलड आणि एक broccoli soup, one by two.
Okay ma'am.
हा ए थांब रे, अगं एक मिनिट. हे हे स्टार्टर्सचं झालं ना डार्लिंग, तू जेवायला मागव ना काहीतरी पोटभर.
नाही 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 एवढं बास आहे. ॲक्च्युली मी एवढे खात नाही, पण आता आपण पार्टी करतोय म्हणून ठीक आहे आजच्या दिवस. नाही पण ॲक्च्युली एवढं खाल्ल्यावर पण मला उद्या सकाळी दोन तास वॉकला जावंच लागणार आहे. एनिवे बट ठीक आहे, एवढं बास आहे असं मला वाटतंय. मी काय म्हणते, मी जेवायच्या आधी पटकन ना माझं वजन करून घेते. ॲक्च्युली मला सवय आहे, मी वजन करते कायम जेवायच्या आधी.
ए अगं हे अगं हे तू वजन काटा आणलायस बॅगेतून? हे काय?
ओ my God, माझं पस्तीस ग्रॅम वाढलं. ओ my God, फक्त चीज ऐकून माझं एवढं वजन वाढलं यार. मी म्हणत होते आता मला तीन तास वॉकला जावं लागेल.
सर इकडे या. अजूनही सांगतो, ठरवा, वेळ गेलेली नाहीये.
काय?
नाही नाही म्हणजे वेळ गेली नाही अजून, किचन चालू आहे आमचं, काही मागवू शकता ते सांगा मला.
नाही
हा
हा
नकोय नकोय, आम्हाला एवढंच बास आहे, तुम्ही जा प्लीज.
हा पण तरी काही लागलं तर सांगतो मी.
ठीक आहे मॅडम, लागणारच आहे, माझी गरज लागणार आहे, मला बोलवा, मी येतो.
हा काय काय
हाक मारा, मी आहे.
ऐक ना तेजस, तेजस सोड ना त्याला, तू कर ना वजन
तू वेगळं तू वेगळं बोलला काहीतरी म्हणे, काय काहीतरी बोलून गेला तू. का लाग नको इथे, नको इथे लोक आहेत सगळी, इथे नको Priya.
कर ना, खायच्या आधी करू आपण. चल.
अगं हॉटेलमध्ये कसं दिसतंय ते आत ठेव.
त्याला काय झालं, मी पण केलं आता, कर ना. उभा राहा, उभा राहा प्लीज. किती आहे? ऐंशी किलो.
अगं
ओ my God, तुझं वजन ऐंशी किलो आहे.
एवढं काय त्याला हळू.
ओ थांब, तुझं तुझं तुझी हाईट म्हणजे एक फाईव्ह सिक्स सेवन असेल, म्हणजे तुझ्या अकॉर्डिंगली तुझं वजन पाहिजे सिक्स्टी फाईव्ह आणि तू पंधरा किलो ओव्हरवेट आहेस. ओ my God, तुझं वजन ऐंशी किलोचं ढोल्या. Oh my God, oh my God, no,
ए काय बोलते तू? ढोल Priya Tu ते सगळ्यात समोर ढोल्या बिल्या काय बोलते Priya? हे आत ठेव आधी.
oh my God, oh my God, नाही, रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स.
काय चाल,
Priya Priya, स्वतःवर ताबा, स्वतःवर ताबा.
आत ठेवते.
नाही, आपण आपण एक काम करू, आपण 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 करूयात, आपण तुझं वजन कमी करू. रिलॅक्स. मला माझा बॉयफ्रेंड फिट हवाय.
बॉयफ्रेंड? नाही नाही Priya, हे बघ, मला भीती वाटते.
ए तू टेन्शन घेतलंस का? अरे मी आहे ना, मी तुझं वजन कमी करायला मदत करेन. आणि ओबेसिटी हा काय मोठा आजार नाहीये, तू काय रोगट नाहीयेस.
ए काय बोलते तू? मला माहिती आहे, मला काही ओबेसिटी वगैरे झालेली नाहीये,
ओके, तू खूप विचार करतोयस, मी आहे ना.
त्याचीच भीती वाटते मला.
तेजस, तुला माहितीये मला खूप छान वाटतं आपण आज भेटलोय तर.
ऍक्च्युली मलाही म्हणजे आत्ता मला खूप छान वाटतंय Priya, असं वाटतंय आयुष्यभर तुझा हात माझ्या हातात असावा, मग मला कसलंच टेन्शन नाही.
ई, सोड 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 सोड.
काय झालं?
ई, मी विसरूनच गेले ऑलमोस्ट.
काय आता काय?
माय गॉड, मी कसं काय हात लावला ह्याला. ओके जस्ट तुझा हात पुढे कर. ओके लाव ना. हा ओके, आता धर, म्हणजे दे.
हे का केलंस तू?
अरे कसं असतं, आपल्या हातावर ना ऑलमोस्ट अठ्ठ्याहत्तर प्रकारचे जर्म्स असतात, मग ते दिसत नाही डोळ्याला, मग ते असे हातावाटे पोटात जातात, <laughs> मग त्याच्याने वेगवेगळे आजार होतात, जुलाब, हगवण.
एक्झॅक्टली. ए शी शी, काय बस बस झालं. मला थोडं रोमॅन्टिक वाटत होतं म्हणून मी हात हातात दिला, पण ते हातांवरच्या जंतांमध्ये एवढे किडे असतील तर असू दे.
नाही,
ए पण Priya, मी काय म्हणतो, आता ह्यापुढे कधी स्पर्श झाला की तू लगेच सॅनिटायझर लावणार का?
अर्थात मी माझ्या शरीराची खूप काळजी घेते. बेसिकली मी ना अनावश्यक स्पर्शच करत नाही कोणाला.
क्या बात आहे, वा, या अच्छा आहे. हे कंटिन्यू कर, म्हणजे आत्तापर्यंतच हे सगळ्यात आवडलेलं आहे मला.
हो,
हा, कोणालाही अनावश्यक स्पर्श करायचाच नाही ऍक्च्युली, पण कधी कधी नाही का स्पर्शाची गरज लागतेच, तेव्हा
तेव्हा माझ्या बॅगेत कायम एक गोष्ट असते.
काय?
<laughs> कायम माझ्या बॅगेमध्ये माझे ग्लव्स असतात.
आयुष्यपत
तू सांग, मी ग्लव्स घालते, तू सांग कुठे स्पर्श करू, सांग ना. हे बघ, ग्लव्स घातले ना की कसं काही टेन्शन नसतं, तुला पण टेन्शन नाही, मला पण टेन्शन नाही, एकदम प्रोटेक्शन. हे बघ, <laughs> इथे आतलं, इथे.
अगं नको, हे बघ, तू तुला कळलेलंच नाहीये मला काय म्हणायचंय ते. आत ठेव तू ते, आत ठेव प्लीज.
ओके फाईन. <laughs>
कुठे राहिला?
हे बघ, सुखी आयुष्याचा मूलमंत्र काय माहिती आहे ना? आपल्या शरीरातल्या सगळ्यात महत्वाच्या अवयवावर ताबा. आपल्या शरीरात की नाही चार इंचाचा एक छोटासा अवयव असतो. जगातली सगळी मोठी मोठी युद्ध, सगळ्या ग्रँड लढाया याच चार इंचाच्या अवयवामुळे झाल्यात. ओळख कोणता अवयव?
नाही बा, अवयव ओळखलाय मी, पण त्याची इथे काय गरज आहे आजता असा?
असं कसं म्हणतोस तू? जीभ. आ, बघ चार इंचा आ, जीभ.
अच्छा जीभ,
जिभेवरती ताबा नसतो, किती दुरावा वाढतो, भांडणं होतात, लढाया होतात.
बरोबर.
हे बघ, बडबडणं असो किंवा खाणं असो, जिभेवर ना आपला कॉन्स्टंट ताबा असला पाहिजे. अजिबात लाड करायचं नाही जिभेचे. त्यामुळे आता हे जे येईल ना कॅप्सिकम सॅलड वगैरे, ते सगळं गपचूप खायचं.
ए, नाही नाही Priya, हे बघ, मी हे सगळं असं काही खाल्लेलं नाहीये का, मला नाही जाणार.
ओके?
आपण ऍटलिस्ट एखादा ज्यूस मागवूया. ज्यूस?
अरे ज्यूस मागवायचं कसं, मी आणलाय ना, <laughs> मी ज्यूस घेऊनच फिरते. हे बघ, हा कारल्याचा आणि फरसबीचा फ्रेश ज्यूस आहे. <laughs> घे ना, थांब, मी स्वतः तयार केलाय.
ए
तू पी.
नाही नाही, मी हे असलं काही पित नाही, मला नको हे, ठेव ते आतमध्ये, मी पित नाही.
असं कसं पित नाही? मी तयार केलाय ना.
अगं तू जबरदस्त आहे, चल चल तिकडे, काय करतेस तू?
नाक बंद कर, बरोबर तोंड उघडेल.
येडी आहेस काय? कोण आहेस तू? कोण आहे? माझी आई आहेस तू? ही फालतूगिरी ना तू कर सगळी, कळलं ना?
स्वतःवर ठेव ताबा.
ए गप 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 जरा.
अरे मी तुझ्यासाठी करते ना हे सगळं तेजस. असं काय पोट वाढलं एवढं, मग काय करायचं?
ए, पोट नाहीये मला, पोट नाहीये, आधीच सांगतोय पोट नाहीये.
हेल्दी खाशील, फिट राहशील तर खूप वर्ष जगशील ना तू.
मुला मला मुळात खूप वर्ष जगायचं नाहीये, मला छान जगायचंय, छान. मुळात मुळात ना मला जगायचंय, कळलं? आणि हे तुझ्यासोबत शक्य नाहीये. बावळट मुलगी, सॅनिटायझर काढ, हेच काढ, ग्लोव्स काढ, तेच काढ, येडी आहेस काय तू? हट, मी चाललो, तुझ्यामुळे वेळ वाया गेला माझा. हट, बाय.
नाही नाही तेजस, नाही, ज्यूस तरी संपव यार. मी एवढं केलं.